नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा आरक्षणाविरोधात गरळ ओकणाऱ्या अनेक राजकीय नेत्यांच्या छाताडावर लाथ मारून मनोज जरांगे नावाचं वादळ मुंबईत घोंगावलं आणि संपूर्ण जग या आंदोलनाकडे लक्ष ठेवून राहिलं. करोडोंच्या संख्येने आलेले मराठे अतिशय शांततेत योजनाबद्धरित्या आले. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे असल्याचे दाखवत प्रशासनाकडून व विरोधकांकडून त्यांना डिवचण्याचा अनेक वेळा प्रयत्न झाला, त्याला त्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. गुणरत्न सदावर्ते तर त्याच्या पत्नीला सोबत घेऊन अतिशय खालच्या पातळीतील भाषा वापरून मराठ्यांना डिवचत होता. पण मनोज जरांगे पाटील या व्यक्तिमत्वानं असं काही नियोजन केलं होतं की त्यांच्या रणनीतीपुढे सगळं काही फोल ठरलं. अखेर सरकारच्या लक्षात आलं की इतिहास घडवणारे हे मराठे आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाहीत आणि विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले, उदय सामंत, जयकुमार गोरे आदी मंत्र्यांनी अखेर 8 पैकी 6 मागण्या मान्य करीत हैदराबाद गॅजेटियर अंमलबजावणीचा GR काढला. तसेच Satara व औंध गॅजेटियरवर महिन्यात निर्णय घेणार असल्याचे सांगितले आणि उपोषण सुटले. शांतपणे मुंबईत गेलेले मराठे अनेक गोड कडू आठवणी घेऊन शांतपणेच मुंबईतून माघारी फिरले, ते विजयी होऊनच. विट्यातूनही अनेक मराठी कार्यकर्त्यांनी आरक्षणाची मोहीम सुरू ठेवली होती. ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात आले, फटाक्यांची आतषबाजी झाली. या आंदोलनाला हिंदू संघटनांनी विरोध केला, पण मुस्लिम समाज मदतीला धावला. त्यामुळे इथून पुढे मराठा मुस्लिम मात्र ताकदीने बरोबर राहतील हे सांगत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक घोषणांनी दणाणून सोडला. पाहूयात काय म्हणाले ते.
मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी! हर हर महादेव! हर हर महादेव! एक मराठा!
दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
गेली 40 वर्ष जो मराठा समाजाचा लढा होता, त्या लढ्याला आज अखेर यश आलेलं आहे. माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या खडतर लढ्यानंतर अतिशय कष्टातून उभा केलेल्या या लढ्याला आज सुवर्णाक्षरात लिहावा असा हा आजचा क्षण आणि दिवस आहे. आज विदर्भ मराठवाड्यातलं जे गॅझेट आहे, ते हैदराबाद गॅझेट, ते आज त्याचा अध्यादेश निघाला, म्हणजे GR निघाला त्याचा. आणि त्याचबरोबर त्याच GRमध्ये उल्लेख केलेला आहे की आपलं Satara गॅजेट असेल किंवा औंध संस्थांचं गॅजेट असेल, याचं देखील 2 महिन्यामध्ये GR काढायचा, त्याचा देखील अध्यादेश आज निघालेला आहे. आणि या अध्यादेशामुळं जवळजवळ 99% मराठा समाज हा कुणबी म्हणून घोषित केला जाणार आहे आणि कुणबी हा OBC असतो. त्यामुळं आजचा हा अतिशय सुवर्णाक्षरानं लिहावा असा हा लढा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जवळजवळ 400-350 वर्षानंतर मनोजदादा जरांगेसारखा एक निस्पृह, निष्कलंक असा आपणाला एक लढवय्या नेता सापडला, जो कुठेही मॅनेज झाला नाही आणि त्याचंच फळ म्हणून आजचा हा आपला सुवर्णाक्षरात लिहायचा आजचा हा दिवस उघडलेला आहे. आजपासून आपल्या समाजामधील कुठल्याही गोरगरिबाच्या वरती अन्याय होणार नाही, कारण का त्याला आता आरक्षण मिळालेलं आहे. आणि याचमुळे आपण सर्वजण जरांगेदादांच्या पाठीमागे उभा राहायचा. येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्या काही छोट्या मोठ्या अडचणी असतील, त्यासाठी जरांगेदादा आपल्याबरोबर कायम उभा राहणार आहेत असं त्यांनी आज शब्द दिलेला आहे. मला आज विशेष करून आणखीन एक नमूद करावं वाटतंय. मी दुपारीच आज प्राईमला मी 2 वाजताच मुलाखत दिली होती, त्याच्यामध्ये देखील मी उल्लेख केला होता. हिंदूंनी आपल्याला कुठल्याही मदत केलेली नाही, ध्यानात ठेवा. अतिशय महत्वाचं मी बोलतोय. हिंदू समाजाने कुठलाही हिंदू, मग अनेक त्यात संघटना आहेत, त्या कुठलीही संघटना आपल्या मदतीला आली नाही. आपल्या मदतीला कोण आलं तर ज्यांच्या बरोबर आपणाला आजपर्यंत हिंदू हिंदू म्हणून झुंजवलं ते आपल्या मदतीला आले. आणि मी हे माझ्या स्वतः डोळ्यानं बघितलंय. त्या समाजानं पहिल्या दिवशीचा हाल बघून आपल्याला दुसऱ्या दिवशी मस्जिद उघड्या करून दिल्या, त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी जेवण नाश्ता सगळं उघडं करून दिले. ते आमचे मुस्लिम बांधव आहेत. इथून पुढच्या काळात हिंदूंचं आणि मुस्लिमांचं आम्हाला माहीत नाही, पण मराठा आणि मुस्लिम हे कायम भाऊभाऊ म्हणून लढतील, मी तुम्हाला आज या निमित्तानं सांगतो. आणि आपल्या विट्याचा इतिहास आहे, Sangli जिल्ह्याचा इतिहास आहे, तो इतिहास आपण कायम त्याची परंपरा ठेवूया आणि आपण सगळे एकोप्याने या पुढच्या काळामध्ये राहूया. आणि आता आपला हा लढा यशस्वी झाला आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्या समाजामध्ये काय अडचणी आल्या तर आता आपण पण सगळे OBC पण झालेलो आहोत आणि मराठा पण आहोत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये OBC असतील आणि इतर सगळे समाज असतील, या सगळ्यांना आपण बरोबर घेऊन जायचं आहे. जी कायम आपली पूर्वीची भूमिका होती मराठा म्हणून मोठ्या भावाची, ती इथून पुढच्या काळामध्ये देखील आपण तीच ठेवायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा, एक मराठा, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे छत्रपती शिवाजी महाराज नंतर आपल्याला जे नेतृत्व मिळाले, प्रामाणिक आणि निस्वार्थी, सर्व समाजातील जे घटक आहेत त्या घटकाला धरून गरजवंत मराठा जो आहे तो मागासलेला मराठा, त्यांच्या मुलाबाळांसाठी जे काय प्रत्येक गोष्टीत रात्रभर अभ्यास करायचा आणि त्यानंतर मुलांना 90-90, 95% मार्क पडायची आणि आईवडिलांनी कर्ज काढायची आणि मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करायचा, पण शेवटी एक मार्क कमी पडला म्हणून आत्महत्या होत होत्या.
या की साहेब. या की साहेब. अहो, या की तुमचं सहकार्य. या की.
ह्याचं जी काय एक ज्वलंत उदाहरणं अशी असंख्य लोकांच्या म्हणजे मुलांच्या आत्महत्या झाल्या. त्या आत्महत्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मनात हृदयाशी लागल्या, त्यामुळे त्यांनी आंदोलन केली. आज आंदोलन करताना मराठा जगाच्या माध्यमातून शांत आणि संयमाने आंदोलन केली, त्याला कुणाला त्रास केलेला नाही. परंतु आम्ही कोणत्याही समाजाच्या विरोध नाही आणि किंबहुना मराठा हा थोरला भाऊ म्हणून सगळ्या समाजाला हा भावभान मानतो. आणि किंबहुना ह्या आंदोलनामध्ये आमच्या सर्व मुस्लिम बांधवांनी महाराष्ट्रातल्या असो, त्यांनी आम्हाला पावलोपावली ह्या आंदोलनाला मदत केल्या. त्या मुस्लिम बांधवांचं आम्ही सर्व मराठा समाजातनं आम्ही त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि हेतून पुढं मुस्लिम आणि हिंदू हे भावाप्रमाणे आणि मराठा आणि हे आपले मुसलमान जी लोक आहेत आपली भावभाव हे कायमस्वरूपी राहतील. आणि इथून पुढं आपल्याला काय मागण्या असतील तर आपण मान्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागे ठाम भूमिकेने उभा राहायचं आहे आणि आपल्याला न्याय करून घ्यायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेली 40 वर्ष मराठा समाज ज्यापासून वंचित होता, आज मनोजदादा जरांगे यांच्या मार्फत आज मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं, आमच्या मोठ्या भावांना ते आरक्षण मिळालं, त्या खुशीत मुस्लिम समाजाला अत्यंत खुशी झालेली आहे. आणि काही विघ्न संतोषी असतात की आपल्या आपल्या तेढ निर्माण करणाऱ्या, पण एक लक्षात ठेवा, मराठा मुस्लिम हा शेवटपर्यंत एकच आहे. आम्ही त्यांच्या अडचणीला आले तर आमच्या अडचणीला ते येणार आहेत. हे आपण एकमेकांना मिळून या देशात राहायचं आहे. आणि इथून पुढं हे एक प्रतीक म्हणून आम्ही याची सुरुवात आत्तापासून सर्वांनी केलेल्या विट्यातून केलेली आहे. तर माझ्या भावांना मिळालेल्या आरक्षणाबद्दल आमच्या सर्व मुस्लिम बांधवांच्या तर्फे स्वागत, हार्दिक अभिनंदन.
तर
सगळ्यात महत्वाचा विषय इथं मांडतोय की साधारणतः ह्या आंदोलनाची पार्श्वभूमी तुम्ही बघा, गेली 3 महिने मनोजदादा जरांगे आमचे त्यांच्या इकडून तयारी करत होते, पण सरकारला वाटत होतं की आता मनोजदादा जरांगे यांचं आंदोलन थोडंसं कमी झालंय, यांना पाठिंबा मिळणार नाही आणि या दृष्टीने सरकार थोडं दुर्लक्षित राहिलं आणि अनेकदा मनोजदादांना मुंबईला जाईपर्यंत अडवणूक करण्यात आली. आणि लक्षात ठेवा, प्रवाहाच्या विरोधात लढणारा माणूसच इतिहास घडवतो. सगळे म्हणत होते की मनोजदादा जरांगेंना हे यश मिळणार नाही, पण त्यांना माहित नाही मराठ्यांनी पानिपत गाजवलंय, मग महाराष्ट्र तर आमचाच आहे. त्यामुळे एवढ्या अडचणी येऊन त्या माणसाने मनोजदादा जरांगेंनी जे 21व्या शतकातलं सगळ्यात पारदर्शक आंदोलन म्हणून याला इतिहासात नोंद घेतली जाईल. सर्व आपल्याला माहित आहे प्रत्येक आंदोलनात सेटलमेंट होत असते, पण मनोजदादा जरांगेंचं हे एकमेव आंदोलन आहे की त्या आंदोलनात सर्व गोष्टी कॅमेऱ्या पुढे घडल्या. प्रत्येक नेते आले ते कॅमेऱ्या पुढं, प्रत्येक गोष्ट माईक पुढे मनोजदादा जरांगे बोलत होते. म्हणून हा मराठा समाज या माणसाच्या पुढं यापुढे उभा राहील आणि जोपर्यंत मनोजदादा जरांगे सांगतील तोपर्यंत आम्ही त्यांच्या साथ देऊ. एक मराठा.
आज या ठिकाणी माननीय मनोज जरांगेदादा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आज सकल मराठा समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व मराठा बांधवांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे हा जो लढा होता हा गरजवंत मराठ्यांचा लढा होता, जे शोषित होते, जे खेडेगावातले जे आमचे गोरगरीब मराठा होते, ज्यांना चांगली मार्क पडून सुद्धा त्यांना नोकरीत डावललं जात होतं, त्यांच्यासाठी हा निर्णायक लढा आहे. आणि विशेष करून आज या ठिकाणी मी आवर्जून माझ्या मित्रांनी सुद्धा उल्लेख केला की आमच्या मुस्लिम बांधवांनी या लढ्यात आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्याबरोबर ते लढलेले आहेत. आज कुठलेही हिंदुत्ववादी संघटनेनं आम्हाला पाठिंबा जाहीर केला नव्हता, तरी सुद्धा ह्या सर्व मुस्लिम बांधवांनी आम्हाला पाठिंबा जाहीर केला, आमच्या खांद्याला खांदा लावून लढले. आम्ही कायमस्वरूपी त्यांच्याबरोबर राहणार इथून पुढच्या काळात. आणि सर्व मराठ्यांनी हे लक्षात ठेवायचं, जे हिंदुत्ववादी संघटना जातीभेद आणि एकमेकांना जे लढवतेत, भांडणं काढ लावतात आपल्या, त्यांना अजिबात इथून पुढच्या काळात थारा द्यायचा नाही, त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची आहे.
एक मराठा.
आणि इथून पुढच्या काळात जेव्हा कधी जर अशी वेळ आली आणि मनोज जरांगे पाटलांनी जर आम्हाला हाक दिली तर त्यांना साथ देण्यासाठी हा संपूर्ण समाज पुन्हा एकदा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.